जय महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं येत्या सहा तारखेला रविवारी दुपारी दोन वाजता पंढरपूर शहरातील स्टेशन रोड येथील मोर मोरारजी कांजी सभागृहामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेनेच्या वतीनं सर्व शिक्षक संस्थाचालक यांचा गौरव सोहळा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रदेश सरचिटणीस सौभाग्यवती शालिनीताई ठाकरे यांच्या हस्ते आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमाला का महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संजय चित्रे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाबू वागसकर महिला आघाडीच्या पुणे शहराध्यक्षा वनिताताई वागस्कर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्याचे सरचिटणीस राजा चौगुले इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात एका प्र, एका पुरस्कारतेला त्या ठिकाणी पुरस्कार देण्यात येणार आहे दे दे असे एकूण बत्तीस जे आदर्श शिक्षक आहेत त्या सर्वांना सहभाग्य शालीन ठाकरे यांच्या व इतर मान्यवरांच्या गौरव करण्यात येणार आहे तर या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आव्हान मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करीत आहे बापू तुमचा गावभेट दौरा सुरू आहे त्यानिमित्त आणि महिलांची देखील उपस्थिती जा, जास्त जा, जास्त कुठेतरी तुम्ही इतर नेत्यांसारखे साडी भेटवस्तू देखील महिलांना काय करण्याचा प्रयत्न केला का तुम्ही कुठली वस्तू तुम्ही महिलांना देण्याचा प्रयत्न केला